नमस्कार, आज आपण भात पिकामध्ये आहोत, तर शेतकऱ्यांच्याकडनं जाणून घेऊया की भात पिकामध्ये त्यांना काय बदल वाटला.
नमस्कार.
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 तुमचं पूर्ण नाव साहेब?
अ, सुनील जाधव, मी राहणार आटक्यात आहे.
अच्छा.
आम्ही राकेश पाटील हे आटके गावात राहतात.
अच्छा.
त्यांचं आम्ही मार्गदर्शन घेतले.
या भात पिकासाठी?
हा, भात पिकासाठी.
तुम्हाला बदल वाटतोय भात पिकामध्ये?
बदल बदल भरपूर वाटला आम्हाला.
अच्छा.
पानाची रुंदी वाढली.
किती दिवसात फरक वाटला साहेब तुम्हाला वाट
एक चार ते पाच दिवसातच फरक आम्हाला जाणवला.
म्हणजे रानाची तुमच्या ताकद असल्यामुळे एकंदरीत चार ते पाच दिवसात तुम्हाला बदल वाटला.
हो. बदल वाटला.
काय वाटतं तुम्हाला, टेक्नॉलॉजी तुम्ही वापरली ऑर्गॅनिकमध्ये, तर जमिनीमध्ये न पिकामध्ये काय बदल वाटतोय?
ब- बदल म्हणजे बराच बदल आहे. लागवड कमी लागते त्या फवारणी घेतली.
अच्छा अच्छा.
ला- फवारणी लागवडीपेक्षा फवारणी आम्हाला परवडते.
अच्छा.
का तर त्यांची ब- म्हणजे महाग बी नाही फवारणी, महाग नाही किंवा काय नाही, आम्हाला ब- बरी वाटते ती फवारणी.
अच्छा, म्हणजे
म्हणून आम्ही आता जास्त करून त्या बाजूला वळलोय, म्हणजे राकेश पाटलांचं मार्गदर्शन घेतोय आणि त्या बाजूला वळलोय.
अच्छा.
लागवडीपेक्षा ही बरं पडतंय, का तर पीक जादा निघतंय आणि खर्च बी कमी निघतोय.
अच्छा अच्छा. आपल्या भाताचं हार्वेस्टिंगच्या टायमाला आपण शूटिंग करूया, बघूया आपल्याला किती उत्पन्न निघतंय.
चालतंय.
अं, तुम्ही समाधानी आहात का?
हाय हाय ओके.
धन्यवाद साहेब.
ओके.